लोकसभेमध्ये अपेक्षित यश न मिळाल्याने भाजपने नवीन रणनीती आखली आहे. भाजपाची साथ असलेल्या शिंदे गट आणि अजित पवार यांच्या सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. अगदी केजरीवाल स्टाईलमध्ये महिलांच्या खात्यामध्ये दरमहा एक हजार पाचशे रुपये जमा करण्याची घोषणा करण्यात आली आणि निवडणुकीच्या आधी हा आकडा एकवीसशे रुपयापर्यंत वाढवण्याचं आश्वासन दिलं. पण प्रत्यक्षात अजितदादांनी स्पष्ट केलंय की आम्ही एकवीसशे रुपये देणारच असं कुठं सांगितलंच नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. महाराष्ट्रातून अनेक मोठे उद्योग स्थलांतरित झाले तर बेरोजगारी वाढली. या अपयशावरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी आता नवीन मुद्दा तयार केला जातोय, तो म्हणजे औरंगजेबाची कबर. भाजपच्या हिंदुत्ववादी संघटनांनी अचानक हा विषय पुढे आणण्यास सुरुवात केली आहे. पण हा मुद्दा खरंच एवढा महत्त्वाचा आहे का की तो केवळ महानगरपालिका निवडणुकीत मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी उचललेलं पाऊल आहे? अयोध्येत राम मंदिर उभारल्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा मागे पडू नये म्हणून भाजपाला नवीन विषय हवा आहे. बाबरी मशिदीचा मुद्दा आता संपला, त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीवरती लक्ष केंद्रित करून धार्मिक भावना भडकवण्याचा हा डाव असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. विशेष म्हणजे ही कबर काल परवाची नसून गेल्या कित्येक दशकापासून ती तिथेच आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई आणि ठाणे या महत्त्वाच्या महानगरपालिकाच्या निवडणुका आता जवळ आल्यात. त्यामुळे सरकारच्या अपयशाकडे दुर्लक्ष करण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा पुढे आणण्यात आलाय. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मराठा समाज सरकारपासून दुरावला होता. त्याला पुन्हा एकदा एकत्र आणण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांना जबाबदारी देण्यात आली. लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असून मोठ्या आंदोलनाची सध्या जोरदार तयारी सुरू आहे अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. जर हा समाज भाजपाच्या पाठीशी उभा राहिला नाही तर हा मुद्दा शिंदे गटाकडे ढकलला जाणार आहे. कारण एकनाथ शिंदे मराठा समाजाचे असल्याने त्यांना पुढाकार घेतला तर मराठा मतं पुन्हा भाजपाच्या बाजूने फिरतील असा हा राजकीय तर्क आहे. म्हणूनच Chaava चित्रपट प्रदर्शित करण्यात आला, जेणेकरून संभाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा चर्चेत यावा. दुर्दैवानं शिक्षित समाजाचाही काही भाग या मुद्द्याला बळी पडताना दिसतोय. औरंगजेबाची कबर नष्ट करायला हवी अशी मागणी करणाऱ्या लोकांना हे समजतच नाहीये की हेच नेते परदेशी जाऊन नवाज शरीफच्या वाढदिवसाचा केकही खातात. हा विरोधाभास लोकांनी ओळखायला हवा. भाजपचा हा डाव लोकशाहीसाठी घातक ठरू शकतो. धार्मिक मुद्द्यांवरून राजकारण केलं जात राहिलं तर बेरोजगारी, शिक्षण आणि आरोग्याच्या प्रश्नांकडे कधी लक्ष दिलं जाणार? या राजकारणाला बळी पडायचं की महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी खऱ्या प्रश्नांवरती चर्चा करायची, हा निर्णय आता तुमच्या हातात.